नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी तुमचं स्वागत करते. आज आपण वन पॉट मिल बनवणार आहोत आणि ते सुद्धा आपण चाउमीन घरगुती सामानातून बनवणार आहोत. आणि हे घरगुती चाउमीन बाहेरच्या चाउमीनपेक्षा खूप आवडेल, कारण हे गव्हाच्या पिठाचं आहे. चला आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान बघूया. आधी तर मी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्यात तेल टाकलं आहे. आता आपल्याला अशी ही खूप सॉफ्ट अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. या कणकीमध्ये भिजवताना मी मीठ टाकलं आणि छानपैकी याच्यामध्ये तेल टाकलं. नेहमी कणकीमध्ये आपण तेलाचं म्हणून 2 चमचे टाकतो, तर एखाद चमचा जास्त. आता हे पाणी उकळलं आहे, तर आधी आपण या सगळ्या आपल्या चाउमीन जे आहेत ते आपण शिजवून घेऊया. आणि हे मी खूप मोठं मोठं किंवा असं करणार नाही आहे, हे कात्रीने आपण कापून घेऊ. मी गॅस कमी करते, त्याची वाफ हातावर येते तेव्हा हे बघायचं थोडंसं, आपल्याला सवय असते म्हणूनच कणिक सॉफ्ट भिजवायची. आणि हे तुकडे केले की हे एकमेकांना चिटकत नाहीत. मग हे सगळं माझं झालं आहे. आता यांना आपण चांगलं 7-8 मिनिटं शिजवून घेणार आहोत. बघा, हे अगदी वेगळे होतात. गव्हाच्या पिठात आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काळजी करायची काही आवश्यकता नाही आहे. आता मी ही उकळती जी हे आहे, हे मी कढई इकडल्या गॅसवर ठेवते आहे. हा गॅस मी कमी करते, हा गॅस मी फुल करते. आणि आता आपण चाउमीनसाठी आपल्याला ज्या भाज्या लागणार आहेत त्या आपण करून घेणार आहोत. याच्यावर झाकण ठेवायचं नाही, ते असंच भरभर भरभर शिजू द्यायचं उकळत्या पाण्यात. आता आपण याच्यामध्ये बटर टाकणार आहोत.
आणि मी थोडंसं तूप पण टाकणार आहे, कारण नाहीतर बटर जळून जाईल. याच्यासाठी मी जे काही मसाले घेतले ते तुम्हाला दाखवते. हा लसूण आहे माझ्याकडे, हे माझ्याकडे आलं घेतलं आहे वाळवलेलं, हा टोमॅटोचा सॉस आहे, हे मी हर्ब्स घेतलेले आहे, थोडंसं जिरं याच्यात टाकणार आहे मी मुद्दाम. आणि हा माझा शेजवान सॉस आहे, कारण आपण शेजवान चाउमीन आपण बनवणार आहोत. आणि हे तर शेजवान सॉस मी घरी केलेला आहे, त्या शेजवान सॉसची चटणीची रेसिपी मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये घालण्यासाठी पत्ताकोबी घेतला आहे, गाजर, कांदा, टोमॅटो, मटर आणि मी हे हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले. माझ्याकडे आज सिमला मिरची नाही. आता आपण यामध्ये थोडंसं हे जिरं टाकलं तर आपल्या लक्षात येईल की आपलं हे तूप छान गरम झालं आहे. बघा, आता यामध्ये हा लसूण, मी लसूण वाळवून ठेवत असते घरामध्ये, हा वाळलेला लसूण आहे आणि हे आलं, लसूण आलं आधीच घालतातच. थोड्याशा मिरच्या, आणि हे फुल गॅसवरच करायचं असतं, त्यामुळे याला सतत हलवावं लागतं. आता आपण यात थोडा पत्ताकोबी घालूया. आता थोडासा गॅस कमी करते भाज्या टाकेपर्यंत. हे वन पॉट मील संध्याकाळी जेवायला आपल्याला केव्हाही चांगलंच वाटतं. आता मीठ टाकताना खूप लक्ष ठेवा, कारण की बटरमध्ये मीठ असतं आणि भाज्या आपल्याला क्रंचीज ठेवायच्या असतात, खूप भाज्या आपल्याला गळून अशा करायच्या नाही आहे. आता याच्यामध्ये मी मटर टाकते.
भाज्या मात्र शिजण्यासाठी आपण एक काम करूया, थोडंसं मीठ आपण भाज्यांसाठी टाकणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्या या म्हणजे आपण जे चाउमीन बनवून घेतलेलं आहे घरगुती त्याच्यामध्ये मीठ आहे, आपण कणकेत मीठ टाकलं होतं, त्यामुळे हे मीठ आपल्याला फक्त भाज्यांपुरतं टाकायचं आहे, नाहीतर अख्खं ते सगळं वन पॉट पूर्णच खारट होईल, टाकून द्यावं लागेल आणि पुन्हा दुसरा स्वयंपाक करावा लागेल, तर ते नको. आता हे थोडंसं आपण याला वाफ आणून घेऊया, तोपर्यंत आपण याच्याकडे पण पाहूया. मी यामध्ये म्हणून त्याचे छोटे छोटेच तुकडे केले होते, मला ते तुकडे काढता आले पाहिजे. हे आपण बघणार आहोत शिजलं का. हे शिजू द्यायचं आहे, तर ते 7-8 मिनिट होत राहतं, तोपर्यंत आपल्या इकडे 5 मिनिटात भाज्या शिजून जातात. <coughs> अगदी फार जुन्या काळामध्ये भारताचा व्यापार ऑसिल ट्रेडद्वारे चिनी व्यापाऱ्यांशी होता आणि जेव्हा हे चिनी व्यापारी आपल्या देशात येत तेव्हा तो प्रवास पायी असे, खुशकीच्या मार्गाने असे आणि मग खायला काय, त्यामुळे या तांदूळाच्या पिठाच्या नूडल्स किंवा गव्हाच्या नूडल्स किंवा मैद्याच्या नूडल्स ते असं बनवून घेत आणि मग ज्या भाज्या असतील त्या भाज्या एकत्र टाकायच्या, गरम पाणी मीठ टाकायचं आणि शिजवून घ्यायचं. आणि नेहमी काय व्हायचं की नंतर हे सॉसेस वगैरे हळूहळू जेव्हा त्यांचे रेस्टॉरंट्स आले इकडे, जेव्हा ते सॉसेस टिकत नाही, त्यामुळे सुके मसाले म्हणजे मी हर्ब घेतलाय, ते हर्ब आणि मीठ टाकून ते व्यापारी खात. आता तो वन पॉट मिल होता, व्यापाऱ्यांना दरमजल दरमजल प्रवास करायचा असायचा, त्या प्रवासामध्ये त्यांना हे फार कामी पडलं. आता त्याला वेगवेगळी नावं आहेत, नूडल्स आहे, हक्का नूडल्स आहे, चायनीज आहे, अजून काही काही आहे. पण आपल्यालासुद्धा थकून आल्यानंतर जर काही करायचं असेल तर आपल्याला हे काम करता येतं. चला आपण भाजीकडे बघूया. मस्त छान नरम झालाय टोमॅटो, कांदा. आता काय करू आपण, याच्यामध्ये शेजवान सॉस टाकते, हा घरी केलेला आहे आणि शेजवान सॉस चांगला तिखट असतो. बॅलन्स करायसाठी हा टोमॅटो सॉस. आता सॉसमध्ये या भाज्या आपल्याला छान शिजवून घ्यायच्या आहेत.
आणि पसरट शक्यतोवर पॉट्स घेतले तर फार बरं होईल. आणि नूडल्स म्हणा किंवा आपलं चाउमीन आपण जे घरी तयार केलेलं आहे ते मी याने घेतलं या जाळीने, पण ही जी जाळी असते याने जर तुम्ही केलं तर ते आणखी जाड होतं आणि चांगलं लागतं. पण शिजण्याच्या दृष्टिकोनातून मी जरा ती बारीकच जाळी यूज केलेली आहे. आता आपण याच्यात मीठही टाकलेलं आहे आणि आपण पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवणार आहोत. नूडल्स आपली नूडल्स म्हणते हे आपलं हे झालंय का हे आपण बघूया, याच्यावर काढून. मस्त झालंय, छान शिजलं. अजून थोडंसं त्याला होऊन देते, तोपर्यंत आपल्या भाज्या होतात. कणकीमध्ये मीठ घालायचं जरुरी आहे. पाण्यामध्ये मी मीठ घातलं नाही, कारण मग कणकीत मीठ, पाण्यातलं मीठ मग ते मीठ शोषलं तर ते खारट होतं. यामध्ये मात्र पाण्यामध्ये मी तेल टाकलं आहे त्यामुळे त्या एकमेकांना चिकट नाही आहेत. खूप छान असं आपलं हे चाउमीन तयार झालं आहे. वन पॉट चाउमीन होममेड, म्हणजे याला आता होममेड वन पॉट चाउमीन असं आपण नाव देऊया. खूप सुंदर हे शिजलं आहे. मी याला काढणार म्हणजे थंड पाणी वगैरे काहीही टाकणार नाही, कुठे काही करणार नाही, सरळ झाऱ्याने उचलून यात टाकणार आहे, कारण हे जे पाणी आहे हे पण फार पौष्टिक असतं. हे पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे. भाज्या सॉसमध्ये पण मस्त तयार झालेले आहे. गॅस कमी केला आहे मी आणि हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की हे छान शिजलं आहे. खूप बारीक नूडल्स असल्या की मग त्या चिकटतात आणि मग ते होत नाही. आता आपण याला छानपैकी कालवून घेऊ. सगळ्या नूडल्सला, सगळ्या चाऊमिनला हा मसाला आपला कोट झाला पाहिजे. सुपर्ब, मस्त याचा खमंग वास सुटलाय, खूपच छान झालंय हे.
मी त्या बारीक यानी करत असे तर ते मला चिटकायची भीती वाटायची. मग मी थंड पाणी हे, मग मी हे जाड याचं एकदा करून पाहिलं आणि करून पाहिल्यानंतर ही रेसिपी मी आता तुम्हाला दाखवली आहे. मस्त झालं. आता फक्त हा एक छोटासा तुकडा मी त्यातला काढून बघणार आहे, मीठ व्यवस्थित आहे का. यात मिठाची गरज आहे थोडी, थोडं मीठ मी टाकते. हे मीठ मी याच्या हिशोबानेच टाकते, माझ्या चाउमीन्सच्या हिशोबाने. याच्यावर आता मी झाकण ठेवते. एक 2च मिनटं आपण फक्त वाफ आणून घेऊया. आपली डिश रेडी झाली आहे, हे बघा. आणि आता सगळ्यात शेवटी आपण हे हर्ब टाकणार आहोत. मी आता हे काढून घेते. हे हर्ब मी यात मिक्स करते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चीज वगैरे टाकू शकता. मला चीज वगैरे काहीही टाकायचं नाही. घरात चीज असतं किंवा नसतं, किंवा असलं तरी ते किसावं वगैरे लागतं. आपल्याला हा जेवणाचा प्रकार करायचा होता म्हणून मी इतके चीज बीज टाकणार नाही आहे. बघा मस्त. मी गॅस बंद करते. किती वेळ लागला? 10 मिनिट. 10 मिनिटात सारं जेवण तयार झालं. फक्त 10 मिनिटामध्ये 5 मिनिटाचा हे आहे कणिक भिजवणे आणि भाज्या चिरणे. आधी कणिक भिजवून घ्यायची आणि मग नंतर भाज्या चिरायला घ्यायच्या आणि कणिक मऊ भिजवायची, मग ती छानपैकी मुरते. जेवढी कणिक मुरेल तेवढ्या ह्या चाउमीन हे चांगलं होईल. सोया सॉसची गरज नाही, कारण मी शेजवान सॉस माझ्या घरात बनवलेलं टाकलेलं आहे. आणि आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली ही डिश तयार झालेली आहे.
तुम्हाला हे होममेड चाउमीन कसं वाटलं ते मला जरूर जरूर कळवा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. अगदी साधं आणि सोपं, पोळ्या करायची गरज नाही, साच्यामध्ये टाकलं भरभर होत आहे. पाणी उकळल्याशिवाय मात्र त्यात तुम्ही <coughs> चाउमीन नूडल्स टाकायच्या नाही, <coughs> एवढी फक्त काळजी तुम्ही घेऊ शकता. सॉसेसमध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोया, त्याच्यानंतर अजून हे, मग त्यावेळेस तुम्ही शेजवान नका वापरू, पण मी आज शेजवानच्या केल्या म्हणून शेजवान केल्या. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि तुम्ही माझी ही रेसिपी शांतपणे पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.